उन्हाळी हंगामात निर्यातक्षम भेंडीचं उत्पादन सहज घेता येतं. कोवळ्या, गर्द हिरव्या, लुसलुशीत भेंडीला निर्यातीसाठी चांगली मागणी असते. निर्यातीसाठी सात पूर्णांक पाच ते दहा सेंटीमीटर लांब सरळ पाचधारी भेंडीची टोके निमुळती, टवटवीत आणि देठासह असावीत. निर्यातक्षम भेंडीवर लव असू नयेत. फळाचा पृष्ठभाग गुळगुळीत, सरळ आणि निरोगी असावा. महत्त्वाचं म्हणजे कीटकनाशकाचे रासायनिक अवशेष त्यामध्ये शिल्लक नसावेत. हे सर्व निकष पूर्ण करण्यासाठी भेंडीच्या लागवडीपासून सर्व अवस्थेत पिकाचं व्यवस्थापन योग्य प्रकारे करणं गरजेचं असतं. शास्त्रीय पद्धतीनं निर्यातक्षम भेंडी लागवडीसाठी आवश्यक बाबी कोणत्या आहेत याविषयीची माहिती या व्हिडिओतून घेऊया. निर्यातक्षम भेंडी पिकाला उष्ण आणि दमट हवामान चांगलं मानवतो. निर्यातक्षम भेंडीला उष्ण आणि दमट हवामान चांगलं मानवतं. पंधरा अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमानाचा उगवणीवर परिणाम होतो. तापमान बेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त असल्यास फुलांची गळ होते. तापमान वीस ते चाळीस अंश सेल्सिअस दरम्यान असल्यास बियांची उगवण, झाडाची योग्य वाढ होऊन फुलगळ कमी होते. हलक्या आणि भारी कोणत्याही प्रकारच्या जमिनीमध्ये भेंडीची वाढ चांगली होते. काळी, कसदार, सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण असलेली आणि पाण्याचा योग्य निचरा होणारी जमीन लागवडीसाठी योग्य असते. जमिनीचा सामू सहा ते सहा पूर्णांक आठ पर्यंत आणि क्षारता शून्य पूर्णांक वीस पेक्षा कमी असावी. पाण्याचा निचरा न होणाऱ्या जमिनीत भेंडीची वाढ खुंटते आणि फुलगळ होते. त्यामुळे चोपण, क्षारयुक्त आणि चुनखडीयुक्त जमिनीत भेंडीची लागवड करणं टाळावं. भेंडीच्या सुधारित वाणांपैकी अर्का अनामिका, फुले विमुक्ता, परभणी क्रांती, अर्का अभय या वाणांची निवड करावी. यापैकी अर्का अनामिका या वाणाची झाडे उंच वाढतात. फळे गर्द हिरव्या रंगाची, गुळगुळीत आणि लांब असतात. या जातीच्या झाडांचे देठ लांब असल्यानं काढणी लवकर उरकते. पुसा सावणी आणि इतर प्रचलित जातींपेक्षा या वाणापासून उत्पादन जास्त मिळतं. हे वाण खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामात लागवडीसाठी योग्य आहे. तर संकरित वाणामध्ये भेंडीचं महाबीज नऊशे तेरा आणि फुले कीर्ती हे वाण उपलब्ध आहेत. याशिवाय पुसा सावणी हे वाण भारतीय कृषी संशोधन संस्थेने विकसित केलेलं वाण आहे. हे वाण खरीप आणि उन्हाळी अशा दोन्ही हंगामात लागवडीसाठी योग्य आहे. वाणाची निवड केल्यानंतर बियाण्याची टोकन किंवा पेरणी करण्यापूर्वी चोवीस तास साध्या पाण्यात बियाणं भिजत ठेवावं. त्यामुळे रोपे लवकर उगवून येतात. जोमदार वाढ होऊन उत्पादन वाढण्यासही मदत होते. लागवडीसाठी एकरी दहा ते बारा किलो बियाणं लागतं. भेंडीची लागवड पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी दरम्यान करावी. लागवड सरी वरंबा पट्टा पद्धतीनं किंवा सपाट वाफ्यावर करावी. सरी पद्धतीत हलक्या जमिनीत दोन पूर्णांक पाच फूट किंवा भारी जमिनीत तीन फूट अंतरावर सऱ्या पाडाव्यात. दोन बियांमध्ये सहा ते सात इंच अंतर ठेवून लागवड करावी. गरजेनुसार उगवण झाल्यावर विरळणी करावी. एकरी साठ ते बासष्ट हजार रोपांची संख्या ठेवावी. पेरणीनंतर लगेच पहिलं पाणी द्यावं. जमिनीच्या प्रकारानुसार पेरणीनंतर तीन ते चार दिवसांनी दुसरं पाणी द्यावं.
जमिनीच्या मगदुराप्रमाणे आणि हंगामानुसार भेंडीला पाच ते सहा दिवसाच्या अंतराने पाणी द्यावं. उन्हाळ्यात जमिनीतील ओलावा टिकून राहण्यासाठी वाळलेल्या गवताचं किंवा भाताच्या पेंढ्याचं आच्छादन करावं. त्यामुळे तणांचा बंदोबस्त होतो आणि पाण्याचीही बचत होते. ज्या ठिकाणी ठिबक सिंचन असेल त्या ठिकाणी ठिबक सिंचनाबरोबर वाहतं पाणी बारा ते तेराव्या दिवशी दिल्यास उत्पादनात आणि गुणवत्तेतही चांगली वाढ होते. भेंडीसाठी सेंद्रिय खतांचा वापर तर करावाच, याशिवाय रासायनिक खतांचा वापर करताना लागवडीपूर्वी रासायनिक खतांचं प्रमाण कमी जास्त झाल्यास रोगांचा प्रादुर्भाव जास्त होऊन झाडाच्या वाढीवर आणि उत्पादनावर विपरीत परिणाम होतो. सुरुवातीच्या काळात नत्रयुक्त खताचा वापर कमी करावा. त्यामुळे सुरुवातीच्या काळात भेंडीला नत्रयुक्त खताचा वापर कमी करावा, अन्यथा भेंडीची शाखीय वाढ जास्त होते आणि फलधारणाही कमी होते. यासाठी वातावरण आणि वाढीची अवस्था पाहूनच खतांचा वापर करावा. रासायनिक खतांमध्ये लागवडीच्या वेळी प्रति एकरी दहा सव्वीस सव्वीस हे खत शंभर किलो अधिक अमोनियम सल्फेट वीस किलो अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य आठ किलो या प्रमाणात द्यावीत. तर लागवडीनंतर तीस दिवसांनी म्युरेट ऑफ पोटॅश चाळीस किलो अधिक दुय्यम अन्नद्रव्य तीस किलो अधिक सूक्ष्म अन्नद्रव्य आठ किलो ही खते द्यावीत. अशा प्रकारे निर्यातक्षम भेंडी लागवडीचं नियोजन केल्यास भेंडीचं भरघोस उत्पादन घेता येतं.